जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल आता अनेक विद्यार्थ्यांना आणखी प्रश्न पडलेला आहे की जाहिरात कधी येणार, जाहिरात कधी येणार. ओके, जाहिरातीसाठी अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, जाहिरात कधी येणार. सर्वात आधी आता सध्या जे काही विधानसभा चालू आहे, विधानसभेमध्ये सुद्धा पोलीस भरतीचा विषय गाजत आहे. कारण जवळपास पोलीस भरतीमध्ये चाळीस ते पन्नास हजार पदं काय आहेत, ते रिक्त आहेत की बाबा एवढे पोलीस पोलिसांची आवश्यकता आहे. कारण एवढे पोलिसांची का आवश्यकता आहे, तर याचं कारण समोर आलेलं आहे, जे क्राईम रेट आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे आणि विशेषतः लोकसंख्या तर विचारूच नका की लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे आणि या लोकसंख्येनुसार आपल्याला पोलीस स्टेशन किंवा पोलिसांची खूप जास्त प्रमाणात आवश्यकता आहे. त्यामुळे विधान परिषदेमध्ये सुद्धा हीच गोष्ट सांगितली गेली की चाळीस ते पन्नास हजार पोलीस पाहिजे आणि यामध्ये महिलांचा समावेश महिलांचा समावेश खूप जास्त प्रमाणात असला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ बघा, या वर्षीचा जो काही पोलीस भरती आहे दोन हजार पंचवीस ची जी काही पोलीस भरती आहे, ओके, तर ही पोलीस भरती जबरदस्त मोठी पदांची पोलीस भरती असणार आहे आणि यामध्ये महिलांना जबरदस्त चान्स असणार आहे, महिलांना खूप जास्त प्रमाणात चान्स असणार आहे. बघा, अनेक विद्यार्थी आहेत ते वाट बघतायत पोलीस भरतीची जाहिरात कधी निघेल, जाहिरात कधी निघेल. मी अगोदरच सांगितलं, आताही तेच सांगतो, जोपर्यंत गृहमंत्री निर्णय घेत नाही तोपर्यंत जाहिरात बाहेर पडणार नाही. काही का असेना, गृहमंत्रींचा निर्णय हा अंतिम राहणार आहे, तेच पोलीस भरती संदर्भात निर्णय घेणार आहेत. त्यामुळे आपण, मी किंवा तुम्ही कितीही बोललं तरी त्याचा काहीही मात्र उपयोग नाहीये, जे काय असेल ते गृहमंत्रीच्या हातावरती आहे. पण यावर्षी धमाका म्हणजे जवळपास नाही कुठं पंधरा हजार पेक्षा जरी जास्त जागा निघाल्या तरी भरपूर झाल्या, <clears throat> पण या जागांमध्ये महिलांचा समावेश जास्त असणार आहे. ओके, महिलांचा समावेश जास्त असणार आहे. गरज तर आहे, परंतु असंही झालेलं आहे की पावसाळ्यामध्ये ग्राउंड व्हायला नको. आता रोहित पवार साहेब यांनी सुद्धा विधानसभेत बोलताना बोलले की पोलीस भरती घ्या, घ्यावाच लागेल, कारण चाळीस पन्नास हजार जागा काय आहेत तर रिक्त आहेत, मग पोलीस भरती तर घ्यावाच लागणार. पण याच्यामध्ये काय पावसाळ्यात नका घेऊ. मग कदाचित मागच्या वर्षी पावसाळ्यात बरेच मुलांचे हाल झाले होते, प्रॉब्लेम झाले होते. मग जर जाहिरात त्यांनी जूनच्या अगोदर जरी काढली किंवा एप्रिल मे मध्ये सुद्धा जर जाहिरात निघाली तरी सुद्धा पोलीस भरती कदाचित पावसाळ्यानंतर मैदानी सुरू होऊ शकते. बाकी काही असेल मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की निर्णय जो आहे तो गव्हर्नमेंटचा निर्णय आहे, आपण फक्त त्यांची वाट बघणार आहोत. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, नीट लक्ष देऊन ऐका. जे मुलं आता जस्ट बारावी पास झालेले आहेत किंवा मागच्या वर्षी झालेले आहेत आणि असे लाखो विद्यार्थी आहेत ज्यांनी मागची भरती झाल्यापासून गेल्या सहा महिने तर वर्षभरापासून चांगली प्रॅक्टिस करतायत, लक्षात घ्या, खूप चांगल्या प्रॅक्टिस करतायत. काही ना वाटत असेल अरे यार अजून भरती निघत नाही, लवकर निघणार नाही, मग जेव्हा निघेल तेव्हा मी प्रॅक्टिस करणार, आताच करून काय फायदा. भाऊ कासवासारखं एकदम पळायला बघू नकोस, कारण मुलं काय करतात, भरती निघतात तेव्हा जोरात प्रॅक्टिस करायला लागतात, रॅपिटेशन मार, हे कर ते कर, हार्ड वर्कआउट चालू करतात आणि त्याच्यानंतर प्रॉब्लेम सुरू होतात इंजरीचा. मग पाय दुखतोय, मग हात दुखतोय, मग पाठ दुखतोय, मग एक होतंय ते, या गोष्टी चालू होतात. शंभर टक्के सांगतो, जे कंटिन्यू भरती करणारे मुलं आहेत त्यांनी सुद्धा ऐका आणि ह्यांनी सुद्धा ऐका, शंभर टक्के इंजुरी चालू होतात जर तुम्ही अचानकपणे फास्ट वर्कआउट चालू केला तर. मग तुम्हाला पोलीस व्हायचं ना भाऊ, आत्तापासून सुरुवात करावी लागेल. थोडं थोडं करत राहा, स्टॅमिना वाढवायचं काम करा, ताकद वाढवायचं काम करा. रनिंगचा स्टॅमिना वाढला पाहिजे, स्टेपिंगचा स्टॅमिना वाढला पाहिजे. स्टेप बाय स्टेप स्वतःला डेव्हलपमेंट करण्याचा प्रयत्न करत चला. बघा, भरती एकदाच होते, एकदा होते आणि पटकन निघून सुद्धा जाते. त्यामुळे आपल्या ज्या चुका आहेत त्या दुरुस्त करा, स्वतःला पूर्णपणे तयार करा, हळूहळू का होईना पूर्णपणे तयार करा. ग्राउंडमध्ये काही झालं तरी बेचाळीस ते चौवेचाळीस मार्काच्या खाली तुम्हाला पडले नाही पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्या. कारण बरेचसे हुशार मुलं जे पेपरला पंच्याण्णव मार्क घेतात, अठ्ठ्याण्णव मार्क घेतात, शंभर पैकी शंभर मार्क घेणारे सुद्धा मुलं आहेत, पण ज्यांचं ग्राउंड जर तीस आणि पस्तीस मार्काचा आहे त्याला काहीच करू शकत नाही, त्याचं काम होऊ शकत नाही. आणि मागच्या वर्षी सुद्धा झालेले आहेत, ग्राउंड कोणाला छत्तीस कोणाला अडतीस पर्यंत पोहोचले, पण मेरिट लागली चाळीस मार्काची. आणि यामध्ये अनेक हुशार मुलं ज्यांना पेपर पैकीच्या पैकी किंवा नव्वद पंच्याण्णवचा पेपर काढू शकत होते ते मुलं पोलीस होण्यापासून राहिलेले आहेत. आणि जर ही वेळ तुमच्यामध्ये यायला यायला नको तर आतापासून तुम्हाला काय करावं लागेल, प्रॅक्टिस करावंच लागेल. तुमची जी कमजोरी आहे, समजा तुमचा ग्राउंडमध्ये प्रॉब्लेम आहे, गोळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला गोळा वाढवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. तुमचं सोळाशे मीटर मध्ये प्रॉब्लेम आहे तर सोळाशे मीटर वाढवण्यासाठी प्रयत्न करावा लागेल. म्हणजे जे ज्याच्यात तुम्ही कमी आहे त्याच्यामध्ये प्रयत्न करायचा प्रयत्न करा. बघा, जाहिरात कधी निघेल, कोणालाही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर कोणालाच माहिती नाहीये, ही तुम्हाला मी सत्य परिस्थिती सांगतो. जाहिरात कधी निघेल, जाहिरात फक्त कधी निघेल किंवा जाहिरात निघणार हे ज्याचं उत्तर फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती आहे आणि त्यांनीच तेच उत्तर देतील. विचार किंवा सर्वांचं तर असंच म्हणणं आहे की लवकरात लवकर पोलीस भरती व्हावी. अगदी पोलिसामध्ये बसलेले उच्च डिपार्टमेंटमध्ये पोलीस महासंचालकापासून तर पी आय वगैरे सर्वांनाच वाटते की लवकरात लवकर जाहिरात काढा आणि आणखी पोलीस भरा, कारण रिटायरांची संख्या जास्त आहे, क्राईमची संख्या वाढत चालली आहे, ताण भरपूर प्रमाणात पोलिसांवरती आहे, ते कुठेतरी कमी करण्यासाठी लवकरात लवकर आणखी पोलीस वाढवले पाहिजे अशी सर्वांची इच्छा आहे. अगदी हायकोर्टाने देखील सांगितलेलं आहे की संख्या वाढवा.
तसा प्रस्ताव देखील पाठवलेला आहे. सर्व गोष्टी सर्व रेडी आहे, सर्व रेडी आहे. जर गव्हर्नमेंटने आज आदेश दिला की पोलीस भरती राबवायची आहे तर आपले पोलीस एवढे खतरनाक आहे, ते एक दोन महिन्यात तीन महिन्यात अख्खी पोलीस भरती संपवून टाकतात. परीक्षाही घेतली जाते, ग्राउंडही घेतली जातो, रिझल्टही लावला जातो. फक्त आज जर सांगितलं पोलिसांना की बाबा करा तुम्ही तुमच्या पद्धतीने पोलीस भरती, एवढ्या पद आहेत, एवढं शिल्लक आहेत, करून टाका, बाकीचं काहीच नाही, ते सर्व करून टाकतील. फक्त काय आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिला पाहिजे आणि जोपर्यंत आदेश मिळणार नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. कदाचित आणखी आपल्याला जोपर्यंत आदेश येत नाही तोपर्यंत थोडी वाटच बघावी लागेल पोलीस भरतीसाठी. ठीक आहे, तर हेच सांगायचं होतं बाळांनो. काही का असेना पोलीस भरती शंभर टक्के निघेल, महिलांना खूप जास्त प्रमाणात चान्स आहे, तयारी मात्र चालू ठेवा. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.